आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आज सणसर येथे इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते गेल्या 20 वर्षांपासून मागणी असलेल्या सणसर ते रायतेमाळा खटके वस्ती या डांबरी रस्त्याचं भूमिपूजन करण्यात आलंय. याप्रसंगी सणसरचे सरपंच पार्थबाबा निंबाळकर तसेच ग्रामपंचायतचे सदस्य आणि सणसर सोसायटीचे सर्व पदाधिकारी, विविध मान्यवर, सर्व पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि सणसर रायतेमाळा खटके वस्ती येथील ग्रामस्थ उपस्थित होते. पाहूया त्यावेळी काय म्हणाले भरणे मामा.
आज आपण सगळं सणसरच्या रायतेमाळ्याच्या रस्त्याच्या उद्घाटनासाठी सगळेजण आज आम्ही सगळे एकत्र जमलो आहोत. रायतेमाळ्याच्या बाबतीमध्ये इथल्या सगळ्या ग्रामस्थांना माहिती, खूप दिवसाची त्यांची मागणी होती की रायतेमाळ्यामध्ये आम्हाला रस्ता झाला पाहिजे, रस्ता चांगला झाला पाहिजे. तिकडून ते आपल्या काळे खटी वस्तीच्या त्याच्याकडून पासून ते डायरेक्ट कडून असा सणसरचा बायपास म्हणलं तरी हरकत नाही, असा बायपास रस्ता एक करावी मागणी होती. पाठीमागं आपण रस्ता पाठीमागे एकदा पाठीमागे मंजूर केला, परंतु त्याला स्थिती काय करण्यात आली, त्यामुळे रस्ता तसाच पाठीमागं मागं राहिला. त्यानंतर खरंच या लोकांची इतके पावसाळ्यामध्ये आज इथं बरीचशी इथं ग्रामस्थ हजर आहेत.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी काका यादव, सणसर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.